आपल्या मुलाला किंवा मुलीला Steroids नावाचं औषध चालू आहे का? माझं नाव Dr Rachna Shanbhag Mohite आहे आणि मी एक पीडियाट्रिक इम्युनॉलॉजिस्ट व रुमॅटॉलॉजिस्ट आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण मुलांना Steroids नावाचं औषध चालू असताना कुठली काळजी घ्यावी याच्याबद्दल चर्चा करूया. स्टेरॉइडचा वापर अनेक रोगांवर उपचार करण्यासाठी केला जातो, जसं की मुलांमध्ये होणारी एलर्जीज, अस्थमा, संधिवाताचा त्रास व इतर ऑटोइम्युन डिझिजेस. तर सर्वात पहिली गोष्ट, डॉक्टरांनी Steroids लिहून दिल्यावर योग्य डोस वापरणे हे अत्यंत आवश्यक आहे. जास्त डोस किंवा जास्त दिवस Steroids वापरल्याने हे मुलांसाठी हानिकारक असू शकतं. स्टेरॉइड्सच्या वापरामुळे आपली रोगप्रतिकारशक्ती कमी होऊ शकते, म्हणून अशा मुलांमध्ये वारंवार इन्फेक्शन होण्याची शक्यता असते. इन्फेक्शन्स होऊ नये म्हणून मुलांनी स्वच्छ हात धुणे, गर्दीच्या ठिकाणी मास्क वापरणे, घरी कोणी आजारी असताना मुलांना आयसोलेट करणं व स्वच्छ अन्न आणि पाण्याचा वापर करणं हे अत्यंत आवश्यक आहे. स्टेरॉइड चालू असताना एक्सेसिव्ह वेट गेन होऊ शकतं, म्हणून अशा मुलांनी तेलकट व गोड पदार्थ टाळावेत. संधिवात सारख्या रोगांमध्ये Steroids खूप महिने किंवा वर्षांसाठी वापरलं जातं. तीव्र स्टेरॉइडचा वापर मुलांच्या हाडांच्या वाढीवर परिणाम करू शकतं, म्हणून अशा मुलांमध्ये Steroids बरोबर कॅल्शियम व व्हिटॅमिन डी चे औषधं दिले जातात. आणि सर्वात महत्त्वाचं, आपल्या मुलाला स्टेरॉइड चालू असताना आपण ही माहिती आपल्या पीडियाट्रिशियनला द्यावी, कारण अशा मुलांमध्ये लसीकरण करताना लाईव्ह वॅक्सिन्स अवॉइड केले पाहिजेत.